राष्ट्रसेविका समिती भंडाराच्या सेविकांनी सद्गुरू जोग महाराज गुरुकुल निमगाव येथे भेट दिली. राष्ट्र सेविका समिती विभाग भंडाराच्या सेविकांनी दिनांक 2 मार्च रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान वंदनीय ताई आपटे यांच्या स्मृतिदिनानिमित्त निमगाव येथील सद्गुरू जोग महाराज गुरुकुल दत्त मंदिर येथे भेट दिली. सर्वप्रथम शुभांगी ऋषी यांनी प्रास्ताविक करून समितीची स्थापना आणि कार्याची माहिती दिली. नंतर गुरुकुलमधील विद्यार्थ्यांनी कीर्तन, अभंग आणि सुंदर पाऊल भजन सादर केले. मुक्ता उमाडकर यांनी समर्थ रामदास स्वामींची एक बोधपर कथा सांगितली. रुचकर भोजनाने समारोप झाला. सेवा म्हणून गुरुकुलला गहू देण्यात आले. गुरुकुलमधील विद्यार्थ्यांना संस्कार देणाऱ्या आणि घडविणाऱ्या हरिभक्त परायण ओमदेव चौधरी महाराज आणि सर्व सेवकांनी यावेळी मोलाचे सहकार्य केले.